ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. टोप येथे छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या तीनशे अडुसष्टवी जयंतीनिमित्त टोप येथील प्रौढ प्रताप पुरंदर करवीर प्रांत यांच्यामार्फत मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सकाळी मारुती मंदिर येथे विविध मान्यवरांच्या हस्ते छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्तीचं पूजन करण्यात आलं.
सायंकाळी सात वाजल्यापासून गावातून प्रमुख मार्गावरून छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्तीची मिरवणूक मोठ्या उत्साहात काढण्यात आली. यावेळी वाशी नवी मुंबई येथील जय जिजाऊ लेझिम पथक मिरवणुकीचे आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला. यामध्ये पन्नास तरुणींचा सहभाग होता. यामध्ये लेझिमसह महिलांवर होणाऱ्या अत्याचारात पथनाट्यही करण्यात आलं. टोपनगरीतील अनेक महिला लेझिम पथक पाहण्यासाठी मुख्य मार्गावर मोठी गर्दी केली होती. यावेळी विविध मान्यवरांसह प्रौढ प्रताप पुरंदर, करवीर प्रांतचे धारकरी व टोप गावचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.